नमस्कार मंडळी, मी vaishali rokade माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. कसे आहात तुम्ही? मस्त ना? तर मंडळी, आज मी लाईव्ह घेत होते, तर बरेचशा आपल्या भावांनी म्हणजे दादांनी मला कमेंट करत होते, ताई तू न्यूज बघितली आहेस का, Malegaon ची न्यूज बघितली आहे का? तर म्हटले हो दादा, आणि मी तिथंही बऱ्याच म्हणजे उत्तरं दिले आहेत त्यांच्या प्रश्नांचे. ते म्हणले तुझं मत काय आहे? तर दादा हे व्हिडिओ बनवायची तर खरं तर माझी हिंमत होत नव्हती की त्या बाळासाठी मी असा व्हिडिओ बनवेल म्हणून, कारण मी कधी असे आयुष्यात विचार केला नव्हता की मी असा एखादा व्हिडिओ म्हणजे बनवेन या गोष्टीवर म्हणून. तर माझं ते म्हणले तुझं मत काय आहे ताई, त्या विषयावर तू काय बोलशील? तर म्हटलं मी दादा माझं तर एवढं मत आहे की त्या चिमुकलीवर जो अत्याचार आणि जे धक्कादायक गोष्ट घडली त्या नराधमाला फाशीची शिक्षा झाली. फाशीची शिक्षा त्याच्यासाठी कमी आहे दादा, कारण की बघा ना काय दोष होता त्या चिमुकलीचा, काय कळत होतं दादा तिला, काहीच नाही. छोटंसं बाळ होतं हो ते, अजून तिला खायला स्वतःच्या हाताने जमत नव्हतं. आत्ता तर तिच्या जीवनाची सुरुवात होती. आणि माझं म्हणणं त्याचा राग त्याच्या वडिलांवर होता ना, मग मुलीवर का काढला? बोलायचं आहे ना तुम्हाला, ज्याच्यासोबत वाद झाला त्याच्याशी बोला ना, बोलून संवाद मिटवायचा ना. त्या बाळाने काय केलं होतं तुमचं? असं कृत्य बघून एक त्या अंगाला थरकाप उडाला, मनाचे असे तुकडे तुकडे चिंदरे चिंदरे झाल्यासारखं वाटतं तो व्हिडिओ तिच्या आईवडिलांचा आक्रोश बघून. आता तर कुठं बिचारी आईवडिलाचा हात धरून चालायला लागलेली, खेळायला लागलेली, सगळं बघून असं अंगाला शहारे येतात ते व्हिडिओ बघून. माझं एवढंच म्हणणं आहे, प्रत्येक घरातल्या आईवडिलांना ज्यांच्या घरी मुलं आहेत ते बरेच लोक ना असे व्हिडिओ आले ना, म्हणजे ज्या मोठ्या मुलींचे स्त्रियांचे Rape झालेले, ते म्हणतात की शॉर्ट्स कपडे बघा, तुम्ही शॉर्ट कपडे घालतात ना म्हणून तुमच्यासोबत असं होतं. पुरुषांना नाही, स्त्रिया पण बोलतात, स्त्रीला स्त्रिया बोलतात असं की हे बघ तू शॉर्ट ड्रेस घातलास ना, तू कपडे जीन्स घातलीस ना, टी शर्ट फिटिंग घालतेस ना म्हणून तुझ्यासोबत असं झालं, तुम्ही व्यवस्थित कपडे घालत नाहीत ना म्हणून तुमच्यासोबत असं होतं. तर त्या मुलीला एवढी समज होती का दादा कपडे घालायची? छोटीशी होती ना ती, तिला कुठे काय माहीत होतं मी कसे कपडे घालू म्हणून, ओढणी घेऊ की नको घेऊ म्हणून, कारण की ती तर लहान होती. तर तिच्यासोबत का असं झालं? आणि आपल्या महाराष्ट्रात घडतंयच काय हेच कळेना झालं. 15 दिवसाला बघा, महिन्याला बघा, न्यूज येते, इथे Rape झाला, तिथे Rape झाला.
अशा नराधमांना सोडू नका, माझी हीच विनंती आहे. अशा नराधमांना भर चौकात फाशी द्या. तिच्या आईवडिलांचा हक्क आहे त्यांना शिक्षा द्यायची, त्यांच्या हातात द्या शिक्षा द्यायला.
लाईट कोणी लावलं?
सॉरी, 2 मिनटं पॉज केला होता. त्यांच्या आईवडिलांना द्या, त्यांच्या हातात द्या तो अधिकार, कारण त्यांच्या मुलीसोबत झालं आहे ते त्यांचा अधिकार, कारण त्या मुलाला कोणी अधिकार दिला नव्हता की त्यांच्या मुलीचा जीव याने घ्यायला पाहिजे, ते पण दगडाने ठेचून. तसंच त्याला ठेचलं पाहिजे भर चौकात. फाशीची शिक्षा त्याला झटकी मरण नाही आलं पाहिजे, एका झटक्यात तर मरण नाही दिलं पाहिजे त्याला. भर चौकात त्याला मारा, तडपून तडपून मारा आणि त्याच्या आईवडिलांसमोर त्याला मारा. आणि त्या एकटाच नराधम नाही, जो कुणी असा नराधम असेल त्याला ही शिक्षा द्या. बघा, सांगते मी, अशा घटना घडणार नाही, खूप कमी घडना घडायलाच नको अशा. कारण की बघ, मी सोशल मीडियावर आहे, लाईव्ह घेते रोज. इतक्या म्हणजे इतक्या घाण पातळीचे लोक आहेत ना काही काही, की इतक्या खालच्या थराला जाऊन मला कमेंट करतात. तर आम्ही सोशल मीडियावर म्हणजे लाईव्हवर सुरक्षित नाही आहे, तर परिसरात कसं सुरक्षित राहतो? म्हणजे ते त्यांच्या एरियातल्या मुलीकडे त्या कुठल्या नजरेने ते बघत असतील? बघा, तुम्हीच विचार करा, स्त्रियांना कसं सुरक्षित ठेवायचं. आणि ज्या घरी मुलगा आहे त्या आईवडिलांनी मुलाला शिकवा, मुलांना शिकवा की आपल्या आई, बहिणी, मुलगी हा विचार करून त्या स्त्रीकडे बघ. कारण की तुम्ही शॉर्ट कपडे घालण्याला बोलण्यापेक्षा त्यांना हे शिकवा ना, स्वतःच्या मुलांना तुमच्या नजरा बदला, तुमची नजर बदला. कारण की काय, मुलगी आयुष्यभर भीतीपोटी घरात राहणार का? बाहेर जायचं नाही का तिने? अजून मुलीला खेळायला पाठवायचं की नाही हा विचार येतो, शाळेत पाठवायचा की नाही हा विचार येतो, कॉलेजला पाठवायचा की नाही हा विचार येतो, स्त्रीने कामाला जायचं की नाही हा विचार येतो. हां, घरात जबरदस्ती करून पण कोणी कोणी असं घुसतं. कसं सुरक्षित आहे मग ते सांगा आता. महाराष्ट्रात स्त्री सुरक्षितच नाही आहे. त्या यज्ञ बाळाला न्याय मिळावा हीच माझी खरंच मनापासून इच्छा आहे. असा न्याय मिळायला पाहिजे की परत कुठल्याही मुलाने असा अत्याचार करताना त्यांच्या 7 पिढ्या लक्षात राहील अशी शिक्षा द्यायला पाहिजे नराधमांना.
आणि कोठडीची शिक्षा नका देऊ त्यांना. आणि 16, 15, 16, 17 वर्षाचा कुठलाही मुलगा असू द्या, त्याने जर हे कृत्य केलं त्याला नाबालिक म्हणून सोडू नका, त्यालाही तीच शिक्षा द्या. कारण की तो नाबालिक नसतो त्यावेळेस. जर तो बलात्कार करू शकतो तर तो नाबालिक नाही. त्या बाळासाठी एवढंच बोलू शकते, तिच्या आत्म्याला शांती मिळो आणि लवकर तिला न्याय मिळो. कारण की मलाही एक मुलगी आहे. माझी मुलगी शाळेत जाते, 11-12 वर्षाचीच आहे, तरी आम्हाला भीती वाटते ती घरी येईपर्यंत. आता हे न्यूज वगैरे बघून तर असं वाटतं की पाठवावं की नाही, पण मी पाठवून देईल, कारण की शिकवणार आम्ही तिला, घाबरायचं नाही कोणाला. जर तुला कोणी काय बोललं, छेडलं, काही केलं तर तिथं आरडाओरड करा. तुझ्याच्याने काय नाही झालं तिथं आरडाओरड कर, म्हणजे तुझ्या मदतीला कोणीतरी धावेल. एक तर दगड उचल त्याच्या डोक्यात घाल किंवा त्याच्या हाताला चावून पड. आणि मुळात जास्त एरियाचा सामसूम जागेत जर असेल तर काही करू शकत नाहीत आपण, पण आरडाओरडा करायचा जास्तीत जास्त. म्हणजे कोणीतरी असतं आजूबाजूला, एखादा तरी व्यक्ती असेल तर तुझ्या मदतीला धावेल. आणि स्पर्श कुणाचा कसा आहे कसा नाही हे पण शिकवा मुलींना. छोट्या मुलींना कदाचित जास्त शिकवायची गरज आहे. प्रत्येक आईवडिलांनी हे शिकवा आणि आपल्या मुलालाही शिकवा की बा तू जर कुठल्या मुलीची छेड काढलीस का काय बोललास, तुझे हात पाय तोडेल, घाण शब्द बोललास तर तुझी जीभ कापेल. अशा शिकवा आपल्या मुलाला, म्हणजे ते मुलं पुढं असं करणार नाही. तर मंडळी, यज्ञ बाळाला भावपूर्ण श्रद्धांजली. मी जास्त यावर काय बोलू शकत नाही, कारण की मला एक कसं तरी होते सध्या तिच्या विषयावर बोलताना. तिला न्याय मिळो, तिच्या आईवडिलांना न्याय मिळो हीच देवाकडे प्रार्थना करेल आणि त्यांना नराधमाला कठोर शिक्षा झाली पाहिजे. हाच कायद्याकडून, न्यायदेवताकडून हे मागते मी, त्यांना लवकर न्याय मिळावा विनंती करते. धन्यवाद सगळ्यांना. लाईक कमेंट करा. हे असं बोलणार नाही, कारण तिला न्याय मिळावा हीच माझी इच्छा आहे. धन्यवाद सगळ्यांना. आणि काही शब्द अपशब्द चुकीचे निघले असेल तर माफ करा.